वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, कुरंडी खरेदी केंद्रावर साहित्यच नाही. आरमोरी तालुक्यातील उपप्रादेशिक कार्यालयाअंतर्गत येत असलेल्या आदिवासी विविध कार्यकारी संस्था कुरंगी या केंद्रात आधारभूत धान खरेदी अंतर्गत शेतकऱ्यांची धान खरेदी सुरू आहे. मात्र या केंद्रात धान खरेदीसाठी आवश्यक असलेला बारदाना, स्टेशनरीसह इतर साहित्याचा पुरवठा झालेला नसल्याने शेतकऱ्यांची धान खरेदीत अडथळा येत आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. या संदर्भात वारंवार वेळोवेळी पत्रव्यवहार करून याकडे दुर्लक्ष होत आले आहे. खरेदी केंद्रावर तात्काळ साहित्याचा पुरवठा न केल्यास दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवारी आरमोरी उपप्रादेशिक कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन जनआक्रोश आंदोलन काढण्याचा इशारा भाजप अनुसूचित जाती जिल्हा सचिव किशोर ढवळे यांनी निवेदनातून दिला आहे. याबाबत वेळोवेळी कार्यालयासह पत्रव्यवहार करून साहित्य पुरवठ्याची मागणी करण्यात आली. या प्रकारामुळे या परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. यासाठी सर्वस्वी संबंधित प्रादेशिक कार्यालय जबाबदार असल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.